महावितरणमधील कंत्राटी कर्मचारी यांच्यावर होतोय अन्याय. अन्याय केल्यास सहन करणार नाही, महावितरण संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीदास होनमाने. ठेकेदार अन्याय करत असून महिन्याच्या पगारातून दोन हजारांची करतात मागणी. पैसे न दिल्यास सदर कर्मचाऱ्याला कामावरून टाकतात काढून. परत कामावरती घ्यायला पन्नास हजार रुपयांची केली जाते मागणी. कोल्हापूर विद्युत अप्रेंटिस एजन्सीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर.
नमस्कार, मी श्रीदास विलास होनमाने, महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून आज एक अत्यंत महत्त्वाचा व कंत्राटी कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा व अस्तित्वाचा प्रश्न घेऊन आज आपल्यासमोर येत आहे. गेले वीस ते पंचवीस वर्ष झालं महावितरण कंपनीमध्ये सदरचे कंत्राटी कर्मचारी काम करत आहेत. बाह्यस्त्रोत म्हणून हे कर्मचारी काम करत आहेत. बऱ्याच वर्षात बरेच ठेकेदार, बरेच एजन्सी येऊन गेल्या, पण या एजन्सींनी किंवा ठेकेदारांनी कुठल्याही कंत्राटी कर्मचाऱ्यांना दमवायचा प्रकार केला नाही. त्यांनी या कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन महावितरणला सेवा देण्याचं काम केलं. पण आज ह्या गेल्या काही महिन्यापूर्वी कोल्हापूर विद्युत अप्रेंटिस ही एजन्सी आपल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना फार वेगळ्या प्रमाणे त्रास देत आहे. त्यांचं त्रास द्यायचं अशी भूमिका की सदर कर्मचाऱ्यांची बदली करायची. समजा उदाहरणार्थ पोलीसमध्ये एखादा कर्मचारी काम करत असला तर त्याला इस्लामपूरला टाकायचा आणि बदली होऊ नये म्हणून त्याला पैशाची मागणी करायची. त्याचबरोबर काही कर्मचाऱ्यांना घरी बसवायचं, त्यांना बोलवून ऑफिसमध्ये घ्यायचं, त्याचा मोबाईल बाहेर ठेवायचा आणि त्या कंत्राटी कर्मचाऱ्याला पैशाची मागणी करायची. जर तो कंत्राटी कर्मचारी पैशाला नकार दिला तर तो कागदावरती अनस्किल्ड ठरवायचा आणि जो कर्मचारी वीस हजार, पन्नास हजार, साठ हजार रुपये जातोय तो स्किल्ड ठरवायचा. अशा ज्या काही भूमिका ह्या ठेकेदारांनी घेतले तो पहिला बंद करा. नवीन कर्मचारी कामावर घ्यायचा, त्या कर्मचाऱ्याकडून पन्नास हजार रुपये का घ्यायचे आणि तो स्किल्ड करून त्याला कामावर रुजू करायचा. अरे ज्या कर्मचाऱ्यांनी उभे आयुष्य महावितरणसाठी घालवलं, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष तो कंत्राटी कर्मचारी महावितरणसाठी सेवा दिलाय, तो पंचवीस वर्षात स्किल्ड झाला नाही का? पंचवीस वर्षाला काहीतरी त्याला स्किल आलं ना. तो पंचवीस वर्षाचा वीस वर्षाचा कर्मचारी अनस्किल्ड आणि पैसे दिले ते स्किल्ड. असला उद्योग सदर ठेकेदार बंद करा.
तुमच्या अवलादी काढायला लागतील मला. योग्य वेळी त्याचा योग्य निर्णय घ्यायला लागल. गेले बरेच वर्ष झालं हा जो तुमचा अन्याय चालू आहे तो अन्याय आम्ही सहन केलाय. महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून तुम्हाला आज समज आणि ताकीद देतो. आणि काय अधिकारी या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभा राहिले तर त्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून, काय पुढाऱ्यांच्याकडून धमकीचे फोन कर फोन करताय तुम्ही. सदर ठेकेदार, तुला मी ताकीद देतो, असला उद्योग बंद करा आणि योग्य वेळी तुला तुझी जागा दाखवून देईन ह्या भाषेत मी तुला योग्य वेळी सांगतो. आणि ज्या अधिकाऱ्यांच्या जीवावरती तुम्ही उड्या मारताय त्या अधिकाऱ्याला सुद्धा माझं हे सांगणं आहे, तुम्ही ह्या दोन रुपयाच्या आमिषाला बळी पडून जर तो आपल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पोरांच्या टाळू जर लोणी खाल्लं तर त्या खुर्चीत बसून देणार नाही अधिकारी, तुला ही ताकीद देतो. याचं कारण असं, तुम्ही जा काय भोंगळा कारभार कोट्यवधी रुपयाचा फ्रॉड केलाय त्याची लिस्ट माझी खोली भरल्या, तो लिस्ट मला बाहेर काढायला लागू नका. आणि त्या अधिकाऱ्यांना माझी समज आहे, चुकीचं ह्या पोरांच्या बाबतीत वागायचं नाही. तुम्ही काय भोंगळा कारभार केलाय, ग्राहकाला फसवलंय, जनतेला फसवलंय किंवा महावितरणमध्ये काय फ्रॉड केलाय हे मी तुमच्या मुळात शिरणार नाही. पण ज्या दिवशी तुम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विचीला त्यावेळेला एक टक्का सुद्धा तुला माफ करणार नाही तुम्हाला, ही माझी समज आहे. आणि सदर ठेकेदार, तुला अजून एक ताकीद आहे, प्रेमानं आणि योग्य वेळी ह्या लोकांना न्याय द्या. जर इथून पुढच्या काळात जर तुम्ही त्रास गेला गेला तर तुझी अवलाद काढल्याशिवाय मी राहणार नाही. तुझा जो काय भ्रम असेल की मी कोणतरी फार मोठा ठेकेदार आहे, माझ्या ह्याचा वरदास्त असेल त्याचा वरदास्त असेल, जो वरदास्त ठेवतोय त्याला सोडणार नाही. तू तर कुठल्या गोष्टीचा चिल्लर गोष्टीत तू लक्ष घालू नकोस. अजूनही तुला माझी समज आणि प्रेमानं ताकीद आहे, माझ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना दमवायच्या नादाला लागू नका. सगळे कर्मचारी हे पोटासाठी काम करतायत आणि त्यांच्यावरती कोणता अन्याय करू नये ही माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि वरिष्ठ प्रशासनानं ह्या गोष्टीत गांभीर्याने लक्ष द्यावं आणि या ठेकेदाराला समज देऊन चाकुरीत आणावं ही माझी समज तुम्हाला आहे. धन्यवाद.